नमस्कार. साताऱ्यापासून ते नागपूरपर्यंत आणि पुण्यापासून ते धुळ्यापर्यंत म्हणजेच की राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि खूप खास असणार आहे, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल राज्य सरकारने आतापर्यंतचा सर्वात मोठा आणि आनंदाचा निर्णय घेतला असून राज्यातील साधारणतः दोन कोटी तेवीस लाख लाडक्या बहिणींना आता राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक बहिणींच्या मनामध्ये अशी शंका होती की निवडणुकानंतर पैसे आमच्या खात्यावरती जमा होणार का, आम्हाला हप्ता मिळणार का नाही, आमच्या खात्यावरती पैसे सरकार जमा करणार का, आमचा हप्ता बंद झाला का, असे अनेक प्रश्न बहिणींमधून उपस्थित करण्यामध्ये येत होते. पण त्यातच आता राज्य सरकारने बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता राज्यभरातील सर्व बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. पात्र असणाऱ्या प्रत्येक ना प्रत्येक बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार असल्यामुळे कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी निवडणुकीचा कालावधी सुरू असून आता जिल्हा परिषदेच्या देखील या ठिकाणी येत्या काही दिवसांमध्ये निवडणुका असल्यामुळे राज्य सरकार महिला मतदारांना देखील खुश करण्याचा प्रयत्न करत आहे आणि या ठिकाणी आता महिला मतदारांना खुश करण्यासाठी राज्य सरकार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी सुरुवात करत असून राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. एक सुद्धा लाडकी बहीण असं म्हटणार नाही की माझ्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही. सरकारनं काय सांगितलं आहे तर राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं की पा पात्र असणाऱ्या प्रत्येक ना प्रत्येक बहिणींच्या खात्यावरती आम्ही पैसे या ठिकाणी टाकत असल्यामुळे आता कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता लाडकी बहीण योजनेचा एकंदरीत जर विचार केला तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत बहिणींच्या खात्यावरती अठरा हप्ते वाटप करण्यामध्ये आले. आता या ठिकाणी मकर संक्रांतीच्या सणाच्या मुहूर्तावरती राज्य सरकारने डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता वाटप केला. आता डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाल्यानंतर जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता बहिणींना खुश करण्यासाठी लाडक्या बहिणींच्या भावांनी म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा झाली आणि आता बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आणि फक्त जानेवारी महिन्याचा एकोणीसवाच हप्ता नव्हे तर फेब्रुवारी महिन्याचा विसावा हप्ता देखील बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि फक्त लाडकी बहीण योजनेचेच हप्ते नाही तर आता बहिणींच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे किती तर एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर फेब्रुवारी महिन्याच्या विसाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या या दोन हप्त्यांचे एकूण झाले तीन हजार रुपये. आणि या व्यतिरिक्त मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरचा हप्ता साधारणतः आठशे तीस रुपये म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही आता तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता कशा पद्धतीने तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होणार, हे पैसे सर्वात आधी कोणत्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैशांचे वाटप होणार, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला देखील समजेल की तुमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार, तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आज जमा होणार की उद्या जमा होणार हे देखील तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आणि फेब्रुवारी महिन्याच्या विसाव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील ए टू झेड माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याबद्दलची देखील सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा देखील प्रश्न असेल की आमच्या बँकेच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा होत असतात, परंतु आमच्या खात्यावरती गॅस सिलेंडरचा हप्ता जमा होत नाही. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यातील साधारणतः दोन कोटी तेवीस लाख लाडक्या बहिणींसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक नाही तर दोन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. आता कोणत्या दोन योजनांचे पैसे जमा होणार तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर फेब्रुवारी महिन्याच्या विसाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार. आणि त्यानंतर दुसरी जी योजना आहे ती म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरचा हप्ता साधारणतः आठशे तीस रुपयांचा हप्ता देखील आता बहिणींच्या खात्यावरती वरती या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की दोन योजनांचे पैसे आता बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता राज्य सरकारच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करण्यामध्ये येत आहे. आता बघा, लवकरच या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आता सरकार काय करत आहे तर महिला मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न करत आहे. आता महिलांना खुश करण्यासाठी सरकारला काय करावं लागणार तर सरकार काय करत आहे तर या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे निर्णय घेत असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती राज्य सरकार पैसे या ठिकाणी वाटप करत आहे. जर या ठिकाणी बहिणी नाराज झाल्या तर निवडणुकामध्ये या ठिकाणी महायुती सरकारला मोठा फटका बसू शकतो आणि ही बाब आता सरकारच्या लक्षामध्ये आली असून आता सरकार बहिणींना खुश करण्यासाठी, लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी आणि लाडक्या महिला मतदारांना खुश करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आता प्रयत्न करण्यामध्ये येत असून आता बहिणींच्या खात्यावरती भरीव अशी रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. जास्त रक्कम आता बहिणींच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी तिजोरी उघडी केली असून जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये आता बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची तयारी सुरू करण्यामध्ये आली आहे. विशेष म्हणजे ज्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळाला नव्हता तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबरचे एक हजार पाचशे रुपये, जानेवारी महिन्याचे एक हजार पाचशे रुपये देखील या ठिकाणी जमा होतील. जर तुम्ही देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असाल आणि तरी देखील तुमच्या बँकेच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर काळजी करू नका. डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्याचं सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे ज्या देखील बहिणींच्या खात्यावरती पात्र असताना सुद्धा डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर अशा देखील बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी रखडलेले सर्व हप्ते म्हणजेच की या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यामुळे बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आणि जर तुमच्या खात्यावरती आतापर्यंत अठरा हप्ते हे पूर्णपणे जमा झाले असतील आणि तुम्ही जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावे लागेल, कारण की आता तुमच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा हप्ता आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची तयारी सुरू करण्यामध्ये येत आहे. डीबीटीची प्रक्रिया सुरू केली की लगेच या ठिकाणी पैसे जमा होत असतात. आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा झाले की लगेच तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी पैसे जमा झाले असा मेसेज येईल. मोबाईलमध्ये मेसेज आल्याच्या नंतर लगेच तुम्ही त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन पैसे काढून आणू शकता. त्याचबरोबर सध्या जर बघायला गेलं तर बऱ्याच अफवा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत की सरकारकडे पैसे नाहीत, म्हणजेच की अशा पद्धतीच्या काही अफवा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे की जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यासाठी लागणारा कोट्यावधी रुपयांचा निधी आता या ठिकाणी मंजूर करण्यामध्ये आलेला आहे. साधारणतः चारशे ते पाचशे कोटी रुपयांचा निधी आता या ठिकाणी बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की मराठीमध्ये जर सांगायचं झालं तर थेट लाभ हस्तांतरण या प्रणालीच्या माध्यमातून आता पैसे पाठवले जात आहेत. आणि एकदा सरकारने तिथून पैसे वाटप करण्यासाठी बटन दाबलं की अवघ्या साधारणतः तीस मिनिटांमध्ये हे पैसे खात्यावरती जमा होत असतात. त्यामुळे आता पैसे जमा होण्यास देखील विलंब होणार नाही. आता बघा, मोबाईलवरती या ठिकाणी पैसे जमा झाले की मेसेज येणार आहे, म्हणजेच की हे देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या मोबाईलवरती आता दोन वेगळे मेसेज येणार आहेत. पहिला जो मेसेज येणार आहे तो या ठिकाणी जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचा येईल, म्हणजेच की जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले अशा पद्धतीचा पहिला मेसेज येईल. त्यानंतर दुसरा जो मॅसेज येणार आहे तो या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याच्या बावीसव्या हप्त्याचा येईल, म्हणजेच की सॉरी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याच्या विसाव्या हप्त्याचा येईल. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता राज्य सरकारने पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू केल्यानंतर या ठिकाणी बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा झाले की या ठिकाणी मोबाईलवरती मॅसेज येत असतो आणि बहिणींना आता किती मॅसेज येणार तर लाडकी बहीण योजनेचे दोन मॅसेज येणार आहेत. पहिला जो मॅसेज येणार आहे तो या ठिकाणी जानेवारी महिन्याचा हप्ता जमा झाला अशा पद्धतीचा पहिला मॅसेज येईल आणि दुसरा जो मॅसेज येणार आहे तो फेब्रुवारी महिन्याचा विसावा हप्ता जमा झाला असा मॅसेज येईल. हे देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला ही दोन मॅसेज आले की लगेच समजून जायचं की या ठिकाणी जानेवारी महिन्याचा आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा झाला, म्हणजेच की तीन हजार रुपये जमा झाले असं या ठिकाणी आपल्याला म्हणजेच की आपण या ठिकाणी समजू शकता. आता सरकारच्या माध्यमातून हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येत असले तरी राज्य सरकारने बहिणींना काही कामे करण्याचे सांगितले आहे आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींनी सरकारने सांगितलेली कामे पूर्ण केली असतील तर अशाच बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत, हे देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं की नियमितपणे हप्ते या ठिकाणी म्हणजेच की हप्त्याचा लाभ घेण्यासाठी दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहेत. आता राज्य सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियम लागू करण्यामध्ये आले होते. आता पहिला महत्त्वाचा नियम तुम्हाला माहीतच असेल, कोणता पहिला म्हणजे म्हणजेच की महत्त्वाचा नियम होता तर ई के वाय सी करणे हा राज्य सरकारने नवीन नियम लागू केलेला होता. आता ज्या ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली असेल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे या ठिकाणी जमा केले जात आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास अडचण निर्माण होऊ शकते. आणि त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम होतं ते म्हणजेच की जे आधार कार्ड आहे ते बँकेच्या खात्याशी लिंक असणं अत्यंत आवश्यक होतं. ज्या ज्या लाडक्या बहिणींचं आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली असेल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत अठरा हप्ते हे जमा झाल्यानंतर आता जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता आणि फेब्रुवारी महिन्याचा विसावा हप्ता बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता हे दोन हप्ते नेमके कधी जमा होणार हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी म्हणजेच की साधारणतः पाच फेब्रुवारी या दिवशी जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार महिला मतदारांना खुश करण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकते. आणि एकंदरीत जर सर्व गोष्टींचा विचार केला तर आता बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. आता कोणते पैसे जमा केले जाणार तर जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि फेब्रुवारी महिन्याच्या विसाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, या दोन हप्त्यांचे किती तर एकूण तीन हजार रुपये आता बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार. आता कधी जमा होणार हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर बघा, पाच फेब्रुवारी या दिवशी काय आहे तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर निवडणुकीच्या आधीच बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील असं या ठिकाणी म्हणजेच की सांगण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की पाच फेब्रुवारीच्या आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे किती तर तीन हजार रुपये जमा केले जातील. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर जानेवारी महिन्याचा जो एकोणी एकोणीसवा हप्ता आहे तो या ठिकाणी एकतीस जानेवारीपर्यंत बहिणींच्या खात्यावरती जमा होईल आणि फेब्रुवारी महिन्याचा जो विसावा हप्ता आहे तो पाच फेब्रुवारीच्या आधी जमा केला जाईल. म्हणजेच की या ठिकाणी बघायला गेलं तर पाच फेब्रुवारीपर्यंत बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि फेब्रुवारी महिन्याच्या बा या ठिकाणी विसाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, म्हणजेच की जानेवारी महिन्याचा हप्ता आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा पाच फेब्रुवारीपर्यंत बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाईल. अशा पद्धतीची अपडेट आता समोर आली आहे. कारण की पाच फेब्रुवारी या दिवशी जिल्हा परिषदेच्या निवडणुका असल्यामुळे सरकार महिला मतदारांना खुश करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि या पार्श्वभूमीवरती निवडणुकांच्या आधीच म्हणजेच की पाच फेब्रुवारीच्या आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता आणि फेब्रुवारी महिन्याचा विसावा हप्ता जमा केला जाईल. म्हणजेच की बहिणींच्या खात्यावरती पाच फेब्रुवारीपर्यंत दोन हप्त्यांचे किती तर तीन हजार रुपये जमा केले जातील. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. आता लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते जमा होणार. कोणते दोन हप्ते तर या ठिकाणी जानेवारीचा एकोणीसवा हप्ता आणि फेब्रुवारी महिन्याचा विसावा हप्ता जमा होणार. कधी जमा होणार तर पाच फेब्रुवारीपर्यंत जमा होईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. आता लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते कधी जमा होणार हे तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर आता या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कधी मिळणार आणि कोणत्या बहिणींना मिळणार हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर बघा या, या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. आता लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार हे तुम्हाला समजलं असेल. कोणत्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार तर पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, त्यामुळे बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कोणत्या बहिणींना मिळणार आणि तो कसा मिळवायचा हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर बघा या या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अपडेट आता समोर आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. आता या ठिकाणी म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबतच आणखीन एक आनंदाची बातमी ती म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता वर्षातून तीन वेळेस या ठिकाणी गॅस सिलेंडरचे हप्ते मिळणार आहेत. म्हणजेच की गॅस सिलेंडरसाठी प्रत्येकी आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळणार आहे. आणि यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमान म्हणजेच की विद्यमाने ही रक्कम थेट तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा केली जाईल. आता कोणत्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा जो आठशे तीस रुपयांचा हप्ता आहे तो कोणत्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार तर बघा एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्य सरकारने बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी म्हणजेच की महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. ती कोणती योजना सुरू आहे तर या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेप्रमाणेच या ठिकाणी महिलांसाठी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यामध्ये आली आहे. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या बहिणींना या ठिकाणी सरकार काय देत आहे तर या ठिकाणी वर्षाकाठी तीन हप्ते देत आहे. प्रति हप्ता या ठिकाणी साधारणतः आठशे तीस रुपयांचा हप्तो, म्हणजेच की वर्षाकाठी किती, म्हणजेच की एका वर्षामध्ये तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात. म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर या ठिकाणी साधारणतः आठशे तीस आठशे तीस आठशे तीस म्हणजेच की साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम ही या ठिकाणी देण्यामध्ये येत असते. एका वर्षामध्ये तीन हप्ते बहिणींच्या खात्यावरती जमा केले जात असतात. आता या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत असतो. हे सर्वांना समजलं असेल. कोणत्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा केले जात असतात तर बघा, ज्या महिला या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील तर अशाच बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होतील. आता जर तुम्हाला देखील लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करावे लागणार तर बघा, तुमच्याकडे म्हणजेच की तुमच्या घरी गॅसचे कनेक्शन असणे अत्यंत आवश्यक आहे आणि ते जे गॅसचे कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावरती असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि एका कुटुंबामध्ये फक्त एकच व्यक्ती म्हणजेच की एकच महिला या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेऊ शकते आणि या ठिकाणी म्हणजेच की अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी महिलेच्या नावावरती गॅसचे कनेक्शन असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्या देखील नावावरती गॅसचे कनेक्शन असेल तर तुम्ही या ठिकाणी म्हणजेच की अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅसचा हप्ता या ठिकाणी मिळवू शकता. आता हप्ता मिळवण्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही सी एस सी सेंटरवरती जाऊन मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करू शकता किंवा तुमच्या जवळच्या परिसरामध्ये एखाद्या गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. जर तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करून तुम्ही योजनेमध्ये पात्र जर झाला तर लगेच तुमच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा केला जाईल. म्हणजेच की या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती पैसे जमा केले जातील. तर अशा पद्धतीची ही देखील बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्य सरकार राज्यातील लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी, आर्थिक दिलासा देण्यासाठी सक्षम या ठिकाणी म्हणजेच की सक्षम करण्यासाठी राज्य सरकार देखील महिलांसाठी महत्त्वाचे निर्णय घेत असता म्हणजेच की घेत आहे आणि त्यानुसार बहिणींना देखील या ठिकाणी नक्कीच दिलासा मिळत आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. आता लाडकी बहीण योजनेचा जर विचार केला तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता जानेवारी महिन्याचा हप्ता आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता वाटप केला जात असतो. जर तुम्ही देखील या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ घेऊ म्हणजेच की घेऊ इच्छित असाल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करू शकता. म्हणजेच की गॅस सिलेंडरच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्यासाठी तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करू शकता. तर अशा पद्धतीची राज्यभरातील सर्व बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. आणि कदाचित ज्या देखील बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाला नसेल तर अशा बहिणींच्या खात्यावरती राज्य सरकारने लवकरात लवकर या ठिकाणी रखडलेला हप्ता जमा करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी अद्याप देखील झाली नसेल तर राज्य सरकारने पुन्हा एकदा बहिणींना ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ देणे देखील अत्यंत आवश्यक आहे. जर राज्य सरकारने पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ दिली तर ज्या ला लाडक्या बहिणींची ई के वाय सी राहिली आहे तर अशा लाडक्या बहिणींना नक्कीच दिलासा या ठिकाणी मिळू शकतो. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींनो, तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. जर अपडेट चांगली वाटली असेल तर इतर लाडक्या बहिणींसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.